मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच फक्त तीर्थक्षेत्र अरणचा विकास करू शकतात हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आता विकास प्रकल्पाच्या शुभारंभालाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपण इथं बोलवू असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलंय. संत शिरोमणी सावतामाळी समाधी मंदिर तीर्थक्षेत्र अरण येथील चंदन उत्सव सोहळ्यात ते बोलत होते. संत शिरोमणी सावता महाराजांचा चंदन उरी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबत मंत्री अतुल सावे, आमदार अभिजित पाटील, शिवसेनेचे रमेश बारसकर, विठ्ठल शुगरचे रणजितसिंह शिंदे, सासवड माळी शुगरचे रंजन गिरमे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सुरुवातीला आलेल्या मान्यवरांच्या हस्ते श्री संत शिरोमणी सावता महाराजांच्या समाधीला विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. यानंतर आयोजित केलेल्या समारंभात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मी पहिल्यांदा अरणला आलो आणि सावता महाराजांचं दर्शन घेतलं तेव्हाच या तीर्थक्षेत्रासाठी काहीतरी करावी अशी इच्छा झाली होती. तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने इथं शंभर कोटींपेक्षा जास्त रकमेची विकास कामं मंजूर करून घेतली. यानंतरही तीर्थक्षेत्र आणायच्या विकासाला निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन मंत्री अतुल सावे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलंय. हरिभक्तपरायण वसवेकर महाराज यांनी प्रास्ताविक केले. मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी, अरणगावचे ग्रामस्थ आणि संत शिरोमणी सावता महाराजांचे असंख्य भक्त यावेळी उपस्थित होते.
नतमस्तक होऊन चंदनोटी उत्सव सोहळ्याच्या या कार्यक्रमाला आम्ही इकडे आलो आणि आज सावता महाराजांचं दर्शन घेऊन इकडे हा कार्यक्रम संपन्न झाला. माझ्याबरोबर आमचे सहकारी ज्येष्ठ आमदार जयकुमार गोरेजी पण होते, पाटील साहेब होते आमदार, जयकुमारजी गोरे मंत्री आहेत, ते या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि आज जो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या अरणचं मागच्या वेळेस आले असताना अ दर्जा दिला होता आणि शंभर कोटीचा निधी मंजूर केला होता, त्याचा पण तो आढावा घेऊन लवकरात लवकर तो प्रस्ताव मंजूर करून त्याच्या उद्घाटनासाठी माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन करून इकडे त्याचं काम सुरू करू असा आमचा संकल्प आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.